lalbaugcha raja आहे तो अगदी पंधरा मिनिटांपूर्वीच मंडपाबाहेर पडलेला आहे आणि त्याच्या भव्य विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झालेली आहे. सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास मुंबईचा राजा म्हणजे गणेश गल्लीचा राजा आहे तो मंडपाबाहेर पडला. त्यानंतर आता लालबागचा राजा बाहेर पडलाय आणि पुढचे जवळ जवळपास दहा ते अकरा तास या मानाच्या मोठ्या गणपतींची भव्य मिरवणूक मुंबईत सुरू असणार आहे. गिरगाव चौपाटीवरती या बाप्पांचं विसर्जन होईल. लालबागच्या राजाची ही दृश्य पंधरा मिनिटांपूर्वा पूर्वीची, जेव्हा मुख्य कमानी बाहेर लालबागचा राजा आहे तो बाहेर आला आणि यावेळी तुम्ही बघताय की संपूर्ण रस्ता माखलेला आहे गणेश भक्तांनी. बाप्पाचं हे या वर्षीचं अखेरचं दर्शन घेण्यासाठी, बाप्पाला डोळे भरून बघण्यासाठी, बाप्पाच्या पायावरचा गुलाल आपल्या कपाळी लावण्यासाठी गणेश भक्तांनी एकच गर्दी केली आहे आणि पुढचे कित्येक तास ही जी भव्य मिरवणूक आहे ती अशाच पद्धतीनं सुरू असणार आहे. लालबागचा राजा असेल, मुंबईचा राजा म्हणजे गणेश गल्लीचा राजा असेल आणि इतर अनेक मानाचे मोठमोठे गणपती आहेत, जे बाप्पा आहेत ते आज आपला निरोप घेत आहेत आणि त्यांची भव्य मिरवणूक आहे ती आता सुरू झालेली आहे.